पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपली इंदोरची राजधानी महेश्वरीला हलवली का, कशासाठी, ऐकायचंय?
मुलगा मालेराव यांच्या मृत्यूनंतर अहिल्यादेवी अगदी उदास होत्या. पती खंडेराव, सासरे मल्हारराव आणि आता मुलगा.
घराण्याच्या वारसाबद्दलही प्रश्नचिन्ह निर्माण झालं, कारण तिथल्या दुःखद आठवणी बाजूला सरून नव्याने सुरुवात करायला हवी होती.
पण वारसा नसलेल्या राज्यावर अतिक्रमणाचा धोका सगळ्या बाजूनी होता आणि अशा वेळेला नर्मदेकाठी वसलेलं महेश्वर हे एकच सुरक्षित शहर होतं.
शिवाय मराठेशाहीला जोडणारा तो रस्ता होता.
महेश्वर ही त्यांची खाजगी जागीर होती. सासूबाई गौतमाबाई यांच्याकडून ती त्यांच्याकडे आली होती.
खाजगी जागीर म्हणजे?
त्यावेळी सुभेदारांच्या स्त्रियांना काही गावं ही त्यांच्या खर्चासाठी नेमून दिली जात. ती त्यांची खाजगी मालमत्ता.
अगं, त्यामुळे साताऱ्याचे छत्रपती, पुण्याचे पेशवे त्यांना नियमाप्रमाणे अजिबात हात लावू शकत नव्हते.
अगं हो, दुःखाच्या प्रसंगी सुद्धा धीरानं तोंड देत त्यांनी मनाचा तोल कधीही जाऊ दिला नाही. आजचा रंग राखाडी, शांत संतुलित गुणस्वरूपाचा.
मला सांग, त्यांची वृत्ती शांत आणि सात्विक होती, मग त्यांना विधवा स्त्रियांचं दुःख तर कळलंच असेल ना?
हो तर, खूप काही त्यांनी काम केले विधवा स्त्रियांसाठी, पण ते समजण्यासाठी
फॉलो मी.